केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांचा थोड्या वेळामध्ये आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करणार आहोत. आपण बघतोय की माजी खासदार निलेश राणे यांचं रत्नागिरी मारुती मंदिरमध्ये आगमन झालेलं आहे. निलेशजी, काय सांगाल? एक प्रचंड जनसमुदाय जो आहे तो या निमित्तानं पाहायला मिळतोय, काय सांगाल?
हे सगळं उत्स्फूर्तपणे चाललेलं आहे. स्वतःहून लोक या रॅलीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. याच्यावरून आपल्याला हे चित्र स्पष्ट दिसतंय. अजून रॅलीला लोक जॉईन होणार आहेत. अनेक गाड्या आमच्या ठिकठिकाणी अडकलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये राणे साहेबांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर लोक उत्साहात आहेत, खुश आहेत आणि त्याचा प्रत्यय तुम्हाला येणाऱ्या मतदानाच्या दिवशीही दिसेल. आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा विनायक राऊत हे किमान 2 ते 2.5 लाखांनी त्यांचा पराभव होईल, हेही तुम्हाला या निमित्ताने दिसेल.
इथं बघितलं तर नारी शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपस्थित दिसते, काय सांगाल?
होय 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 अनेक सगळ्या वर्गातले लोक आहेत, सगळे घटक आहेत, सगळे एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांना विश्वास आहे की ही सीट महायुती 100% 2.5 लाखाच्या फरकाने आम्ही जिंकणार आहोत.
2.5 लाखाच्या फरकानं महायुती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवणार असा विश्वास जो आहे तो इथं माजी खासदार निलेश राणे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.